आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष जे आहे ते खूप छान आनंदात आणि सुखमय आणि सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. हा आहे आपला मराठी माणसांचा नवीन वर्षाचा सुरुवात आहे नवीन वर्षाची. आपला सण जो म्हणजे न पाड गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष चालू होतं. तर काही लोकांचं जानेवारी महिना लागला की नवीन वर्ष चालू होतं. तर आपला मराठी माणसांचा जो नवीन हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आता वाजलेले आहे सकाळचे साडेनऊ. तर आज काही मला हे करायचं नाही आहे म्हणून मग मी हे केलेलं आहे. तर घाम येतं बघा सगळं पांगलं माझं. तर आजचा मेनू आहे पुरी भाजी आहे आज. आज काय पुरणपोळी नाही आहे, कारण का सारखं आत्ताच याला होळीला पुरणपोळी बनवली होती, त्याच्यामुळं घरातले बोलले की आता नको पुरणपोळी, आज ह्यावेळेस पाडव्याला पुरी भाजी बनवू. तर आता आजचा बेत जो आहे तो आहे पुरी भाजीचा. तर आज काय काय बनवणार ते तुम्हाला मी दाखवते. तर आज काय मला पूजा वगैरे करायची नाही आहे, कारण का आपल्या माझ्या नशिबातच नाही गुढीपाडव्याची पूजा. त्याच्यामुळं गेल्या वर्षी पण असंच झालेलं, पण मुलीने केली होती. तर ह्यावेळेस ते पण नाही, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे मरू दे, आपल्या नशीब जे नशिबात आहे ते आहे, नाही ते त्याला सोडून द्यायचं. तर काय काय बनवणार, पुरी भाजी बनवणार आहे, डाळ भात आणि चण्याची भाजी बनवणार आहे मी, आणि पुरी बनवणार आहे. तर जास्त काय असं हे नाही, थोडी भजी बनवणार आहे. तर आता सगळं काम झाले, फक्त माझं जेवण बाकी आहे. तर आता पीठ वगैरे मळून ठेवले, दाखवते तुम्हाला. तर इथं भात बनवलेला आहे, इथं पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतरला पाहू शकता इथं जे आहे हा चणा हे करून ठेवलेला आहे, बॉईल करून ठेवला आहे. त्याच्यानंतर इथं आहे डाळ. तर आता डाळीला फोडणी द्यायची आहे. तर हे सगळं आता मी डा भाजी आणि डाळ पटकन दोन गॅसवर चढून घेते. त्याच्यानंतरला मग बा पुरी राहणार आहे, फक्त पुरी बनवायची. पुरी बनवली का लगेच भजी बनवून घेणार, माझं पटकन जेवण होईल. कपडे वगैरे माझे सगळे झालेले आहे, आता फक्त एवढं काम आहे. तर हे जे होते सकाळी नाश्ता बनवला होता त्याचे भांडे वगैरे घासून झाले, किचन पण क्लीन झालेलं आहे. आता फक्त जेवण हे पटापट बनवून घेते, एक अर्धा तास खूप झाला. तर बनवल्यावर तुम्हाला दाखवते. चला मी तुम्हाला दाखवते काय काय बनवलं आहे. पाहू शकता डाळ बनवलेली आहे, इथं आहे चण्याची भाजी, तर इथं आहे भजी आणि इथं आहे पुरी, इथं आहे श्रीखंड, याच्यामध्ये आहे भात आणि इथं आहे गुलाबजाम.